ShivKranti TV news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. शिवक्रांती टीव्ही दीनबंधू न्यूज. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377801. सत्यशोधक शंकरराव लिंगे, राष्ट्रीय अध्यक्ष, अखिल भारतीय माळी महासंघ, प्राध्यापक सुहास फरांदे सर यांची नाशिकमध्ये भेट. माननीय आमदार देवयानी फरांदे यांच्या गंगापूर रोड नाशिकमधील निवासस्थानी जाऊन प्राध्यापक सुहास फरांदे सर यांची भेट घेतली. त्यांच्या तब्येतीची विचारपूस केली. प्राध्यापक सुहास फरांदे सर ज्यावेळेला बीजेपी युवक आघाडीचे अध्यक्ष होते, त्यावेळी 1999ला शंकरराव लिंगे यांना सांगोला विधानसभेसाठी भारतीय जनता पक्षाचं तिकीट मिळवून देण्यामध्ये मोलाचं सहकार्य केलं होतं. आज त्यांची आरोग्याची विचारपूस करण्यासाठी शंकरराव लिंगे त्यांच्या घरी पोहोचले. त्यांना किडनीचा त्रास होता. किडनीचे ट्रान्सप्लांट केले आहे. आरोग्याची विचारपूस करण्यात आली. आता तब्येत चांगली असल्याबद्दल सरांनी सांगितलं. शंकरराव लिंगे यांचा फरांदे सरांनी आदर सत्कार केला. चहा पाणी झाले. ओबीसी समाजाच्या समस्या, त्यावरील उपाय, जात निहाय जनगणना, ओबीसींच्या आरक्षणात मराठा समाजाची कुणबीकरण करून होत असलेले घुसखोरी, मराठा समाज ओबीसींवर करत असलेला वारंवार अन्याय, तारापूर नाला पंढरपूर येथे मराठा आरक्षण आंदोलकांनी विलास क्षीरसागर या अपंग मुलाचा केलेला खून, सरकारची ओबीसीबद्दलची उदासीनता, भारतीय जनता पक्षाची भूमिका, शंकरराव लिंगे यांनी मराठा आरक्षणाविरुद्ध हायकोर्टात दाखल केलेल्या 3 याचिका, झालेली लोकसभा आणि होणाऱ्या विधानसभा निवडणूक, संत शिरोमणी सावता महाराज संजीवन समाधी तीर्थक्षेत्र अरणला अ वर्ग तीर्थक्षेत्राचा दर्जा देण्याबद्दल सविस्तर चर्चा झाली. फरांदे सर यांनी आमदार देवयानी फरांदे यांच्यामार्फत ओबीसींचे विषयाबद्दल पक्ष नेतृत्वाकडे अनेक वेळा उपाययोजना करण्यासाठी चर्चा केल्या आहेत. यानंतर हे करत राहतील. आमदार देवयानी फरांदे 4 ऑगस्ट 2024 रोजी अरण येथे होत असलेल्या भक्ती निवास उद्घाटन आणि समाज भक्तगणांच्या मेळाव्यास उपस्थित राहणार असल्याचं प्राध्यापक सुहास फरांदे सर यांनी शंकरराव लिंगे यांना सांगितले. शंकरराव लिंगे यांच्या संपूर्ण कार्यास शुभेच्छा देऊन वेळोवेळी सहकार्य करण्याचं आश्वासन सरांनी दिलं. शिवक्रांती टीव्ही दीनबंधू न्यूज संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377801.